Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. शहराची वैभवशाली परंपरा असलेल्या गणेशोत्सवाला उद्यापासून प्रारंभ. पुण्यात गणेशोत्सवात 7000 पोलीस ठेवणार कडेकोट बंदोबस्त. जुलै आणि ऑगस्ट तसेच सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पीक नुकसानीचे 20 लाख दावे दाखल. विनेश फोगट आणि बजरंग पुनियाने धरला काँग्रेसचा हात. पक्षप्रवेश होताच भाजपावर गंभीर आरोप. तुमच्यात हिंमत असेल तर 288 उमेदवार उभे करा, छगन भुजबळ यांचे जरांगेंना ओपन चॅलेंज. भारत एक शांतताप्रिय देश आहे, पण शांतता राखण्यासाठी आपल्या सशस्त्र दलांनी नेहमी युद्धासाठी सज्ज असणे आवश्यक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे वक्तव्य. शरद पवारांच्या संपर्कात असलेल्या मुलीला नदीत फेकण्याची धमकी, अजित पवारांचे मंत्री भडकले. मराठवाडा, विदर्भ, पुणे, पनवेल येथे 1,17,220 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित 4 विशाल प्रकल्पांना मान्यता, 29,000 रोजगारांची निर्मिती. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली असल्याची फडणवीस यांची माहिती. अंगणवाड्यात येणार लाईट, 36,000 सौर ऊर्जा संच देणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देवस्थानांना भरघोस निधीची तरतूद. मविआतील तीनही पक्ष नावापुरते आणि सत्तेचे लोणी खाण्यासाठी एकत्र आलेले आहे, किरण पावसकर. जे संवेदनशील असतात ते माफी मागतात आणि जे नसतात ते फक्त मुजोरी करतात. नरेंद्र मोदी यांची संवेदनशीलता आहे की त्यांनी माफी मागितली, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. भंडारा पोलिसांनी मध्यरात्री BTB market परिसरात कारवाई करत झायलो कंपनीच्या चारचाकी वाहनातून 25 लाख रुपये किमतीचा गांजा केला जप्त. रखडलेल्या रस्ता बांधणीमुळे गोंदिया जिल्ह्यात भाजपा आमदार आणि जिल्हा परिषद अध्यक्षांचे पुरगाव येथील मुख्य चौकात ठिय्या आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात गणेश विसर्जन मिरवणुकीचा काढला लकी ड्रॉ. लकी ड्रॉ प्रमाणेच विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होता येणार. इतक्या खालच्या पातळीवर द्वेष करणं राजकारण्यांना शोभत नाही, विखे पाटील यांचा सुप्रिया सुळे यांच्यावर पलटवार. भाजपाच्या उज्ज्वल भविष्याकरता नितीन गडकरी मैदानात, महायुतीचे सरकार आणण्याकरता महिनाभर वेळ देणार, चंद्रशेखर बावनकुळे.
गणेश उत्सवासाठी चाकरमानी आपल्या गावाकडे निघाले. मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी. बदलापूर येथे रेल्वे स्थानकात गोळीबार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने ठाण्यातून कोकणमध्ये तसेच घाटावर जाण्यासाठी गणेश भक्तांना मोफत बस सेवा. प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण. नंदुरबारच्या गणेश मूर्त्यांना गुजरात व मध्य प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात मागणी. गणेश उत्सवासाठी गणेश मंडळ सज्ज. हिंगोली जिल्ह्यात मागील 3 दिवसापासून सलग 4 ते 5 दिवस अतिवृष्टी, शेती पिकाचे अतोनात नुकसान. पूर्वी सकारात्मक राजकारण केलं जात होतं, मात्र आता राजकारणात विचारधारेचे युद्ध सुरू झाले. राहुल गांधी. जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्राप्रमाणे लाडकी बहीण योजना राबवणार, अमित शहा यांची घोषणा. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.